रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्या हस्ते कालवली पाटीलवाडी व कालवली बोधवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याचे भूमिपूजन. महाराष्ट्र राज्याचे फलोत्पादन व रोजगार हमी खारभूमी विकास खात्याचे मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन मंडळ व विशेष घटक योजनेतून पोलादपूर तालुक्यातील कालवली पाटीलवाडी व कालवली बोधवाडी येथील रस्त्याचे रुंदीकरण व डांबरीकरणाच्या कामाचे भूमिपूजन रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आले. यावेळी पोलादपूर तालुका प्रमुख निलेश अहेरे, उपतालुका प्रमुख शौकत तारलेकर, वायसी जाधव, उमेश कालेकर, सरपंच किरण पवार, बालकृष्ण रेनोसे, शांताराम महाडिक, वासुदेव पवार, महमूद तिवडेकर यांच्यासह महादेव सकपाल, विठ्ठल सकपाल, मोतीराम सकपाल, आशिष महाडिक, संतोष उतेकर, रमेश शेलार, चंद्रकांत शेलार, बाळाराम महाडिक, शिवाजी महाडिक, सुशांत महाडिक तसेच कालवली गावातील महिला वर्ग, युवा सैनिक, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, कोकण तक न्यूज, पोलादपूर.
माननीय महोदय भरतशेठजी गोगावले यांच्या माध्यमातून, त्यांच्या नेतृत्वाखाली गेले अनेक वर्ष आम्ही सगळी मंडळी काम करतोय. चौथ्यांदा त्यांना निवडून दिल्यानंतर आम्ही जेव्हा निवडणुकीला या ठिकाणी आलो, त्यावेळेला लोकांना शब्द दिला होता, कारण हा रस्ता काळवली पाटलीवाडी आणि काळवली बौद्धवाडी या दोन्ही ठिकाणी येणारा रस्ता जो आहे, हा रस्ता फार छोटा होता. एखादी गाडी बी तिथून जात नव्हती. त्याच्या रुंदीकरणामुळं लोक जागा देत नव्हती म्हणून तो राहिला होता. म्हणून इथल्या आमचे मुस्लिम बांधव असतील, आमचे बौद्ध बांधव असतील किंवा मराठी बांधव, या सगळ्यांना एकत्र घेऊन बैठक करून तालुका प्रमुख या मंडळींना मिटिंग केल्या, सरपंचांनी मिटिंग केल्या, लोकांनी जागा द्यायची कबूल केली. म्हणून विशेष घटक योजनेअंतर्गत हा बुद्धवाडीचा रस्ता आहे आणि बाकीचा रस्ता जो आहे जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि त्याचा आज शुभारंभ या ठिकाणी झाला आहे. याचं उद्घाटन मोठ्या प्रमाणात माननीय मंत्री महोदयांच्या शुभहस्ते पूर्ण झाल्यानंतर होणार आहे. याचसोबत या विभागामध्ये तुमच्या संवादचा जो गावदेवीचा अंतर्गत रस्ता होता का, तो रस्ता पूर्ण झालेला आहे, त्याचंही उद्घाटन पेंडिंग आहे. माठवण बौद्धवाडीचा रस्ताही मंजूर आहे, तिथेही आता आज आम्ही या ठिकाणी उल्लेख केला आहे. त्याचंही काम या झाल्यानंतर ताबडतोब सुरू होईल, तोही पूर्ण होईल. माननीय मंत्री भरतशेठ गोगावले साहेब यांच्या नेतृत्वाखाली अखंड तालुक्यामध्ये बेचाळीस ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास निधी- कामं चालू आहेत. येणाऱ्या काळामध्ये ज्या लोकांनी आमच्या शब्दाला मान देऊन भरघोस मताने त्यांना निवडून दिलं आणि त्याचं फळ म्हणून गेल्या अनेक वर्षाची जी आमची मागणी होती की आपले आमदार नामदार झाले पाहिजे, ते माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री अ, यांनी मंत्रिपद देऊन आमचा सन्मान केलेला आहे. माझी विनंती आहे कार्यकर्त्यांना की आपण तो सन्मान विकासाच्या रूपातून लोकांपर्यंत पोहोचवायचा, त्यासाठी आज या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे.